जय शिवराय मित्रांनो. अतिशय आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप अग्रिमचा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 2023चा खरीप अग्रिम पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे, याचं वाटप सुद्धा आज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले आहे, त्या जिल्ह्यासाठी निधी किती आलेला आहे, त्यानंतर हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे, कोणत्या बँकेत हे पैसे जमा होत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विम्याच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून 34 जिल्ह्यासाठी पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आला होता. पीक विमा कंपनीला तशा निधी सुद्धा पोहोच करण्यात आला होता. त्यानंतर दिवाळीपूर्वी याचं काही वाटप सुद्धा झालेले आहे. आता उर्वरित जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे करण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही माहिती धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले, त्या जिल्ह्यासाठी निधी कोणता किती आलेला आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, 8 तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये उस्मानाबाद आहे. उस्मानाबादमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ग्रामीण आणि शहरी या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बेंबळी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. कोरेगाव, पांडोळी, तेट, ढोळी आणि जागजी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर तुळजापूर तालुक्यात सुद्धा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचा वाटप करण्याकरता आज सुरुवात झालेली आहे. तुळजापूर, सालदा, सावरगाव, इटकोळ, मंगरुळ, जळकोट आणि नळदुर्ग हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. याचा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पारड्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं रक्कम पीक विमा मंडळ हे पात्र करण्यात आलेले आहे. आसू, जावळा, अनेर, सोनारी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आले. तर भूम तालुक्यात सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता आज सुरुवात झालेली आहे. यामध्ये मानकेश्वर आहे, आंबी, कुंभी, भूमी, सॉरी भूम, वालवड, इटी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर वाशीमध्ये वाशी, तिकडी, पारगाव हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आले. तर मित्रांनो, 257 कोटीचा पीक विमा या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 3,13,994 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता आज सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आज, उद्या आणि परवा या 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. कारण तर आधार बेसवर हे पैसे जमा होत आहेत. त्या ज्या ज्या खात्यावर आपला आधार कार्ड लिंक आहे, PM किसानचे पैसे एखाद्या शासकीय योजनेची सबसिडी ज्या खात्यावर आपले हे पैसे जमा होत आहेत त्याच खात्यावर हे पैसे पीक विम्याचे सुद्धा जमा होणार आहेत. तर हेक्टरी अनुदान आपल्याला 8 ते 10,000 रुपये ते 12,000 रुपये पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये सोयाबीन असेल, त्यानंतर मूग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, मका असेल, अशा पिकाचा पीक विमा जमा होण्याकरता ही सुरुवात झालेली आहे. तर तूर आणि कापूस या शेतकऱ्यांना सुद्धा शासनाच्या माध्यमातून दिलासा दिला जाणार आहे आणि त्याचा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर हा जमा होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर या पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील जर आपण असाल तर धाराशिव जिल्ह्यातून हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.